परिवर्तन न्यूज परिवर्तनाची नवी दिशा लक्षात घ्या पूर्ण विषय हा पूर्ण विषय लक्षात घ्या राजीनामा कधी देते म्हणून जेव्हा तर मनातून एखादी गोष्ट काळायची आहे काय टाइम प्लीज पाहिला का टाइम प्लीज कधी कधी आपण टाईम प्लीज करतो या दिवशी जर असा आदेश येईल तर आपण बडसर्प केलं तरी चालते परंतु आज काळाची गरज अशी आहे की आम्हाला कुठल्याही या सोपस्कारामध्ये न पळता सरळ थेट कारच्या उमेदवारीवर लढणं क्रमपात्र झालेलं आहे तीन एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येईल कुठून कुठपर्यंत फुट आणि रस्त्याचा पूर्ण जो कार्यक्रम आहे तो तुम्हाला एक तारखेच्या अगोदर जाहीर करण्यात येईल त्याची डिटेल माहिती देतात बंड नाही असं नाही मानत मी हे मी मानत नाही हे जर असेल तर सगळ्यांची मैत्रीपूर्ण संबंध आहे जिल्ह्यातील राजकारणी लोकांची सगळ्या पक्षांची टोकाचा विरोध कुठंच नाही आहे त्याच्यामुळं ही पाळी आली तर त्यावेळेस आम्ही त्या गोष्टीला फेस करतो शिवसेनेची किती असंख्य असंख्य नीती मंडळी पुढे असंख्य कोणाला कशाला बदनाम करायला लावता काही गोष्टी गोपनीय राहू द्या ना नाही नाही शिवसेना दिनेश बुबला समजली म्हणून पूर्ण तारून न गेलं ना माझं शिवसेनेत नाही उमेदवारीच्या वेळेस उमेदवारीच्या वेळेस खूप आता बहु काही गोष्टी जर म्हटल्या तर तुम्हाला आश्चर्य वाटेल मला सांगा सुप्रीम कोर्टात किती वर्षापासून प्रलंबित विषय आहे काय काय अघटित होऊन राहिलं हे तर आमचा पक्ष आहे तोही अतिशय संकटात असलेला पक्ष आहे त्याला मजबूर करणं काही मोठा विषय नाही आहे तर पक्षाला कुठल्या स्तरावर मजबूर केल्या जाऊ शकते अडचणीचा फायदा घेतल्या जाऊ शकते म्हणून या सगळ्या गोष्टी घडत राहतात याचा अर्थ असा नाही की अमरावती जिल्ह्यामध्ये बच्चू कळू दिनेशबू राजकुमार पटेल आणि असंख्य शिवसैनिक असंख्य प्रहारचे कार्यकर्ते आणि जनता हे सर्व काही उघड्या डोळ्यांनी पाहत राहील असं नाही आहे जनता सर्व या जे उपद्व्याप सुरू आहे त्याला चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही या मताचे आम्ही एकीकडे